शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
महाराष्ट्रात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारसभा, बैठका यांना वेग आलाय. विधानसभा निवडणूक वीस नोव्हेंबरला होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे महायुती असो किंवा महाविकास आघाडी, मुख्यमंत्री पदावरून आता दावे प्रतिदावे होताना पाहायला मिळत आहेत. यातच आता भाजपचा मुख्यमंत्री करण्याची वेळ आली तर vinod tawde, pankaja munde आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची चर्चा असल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीची सत्ता पुन्हा राज्यात आली तर मुख्यमंत्री कोण असा सवाल सध्या चर्चेत असताना आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच नाहीत तर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde, राष्ट्रीय सचिव pankaja munde, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची नावं समोर आली आहेत. भाजप नेते vinod tawde यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्रीपदासाठी भाजपकडे फक्त देवेंद्र फडणवीसच नाहीत तर अन्य काही चेहरे देखील आहेत असं म्हटलं होतं. यानंतर आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही असं म्हटलंय. भाजपला विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं तर या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळू शकतं अशी सध्या जोरदार चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे राष्ट्रीय नेतृत्व फडणवीस यांच्यासह काही नावांचा विचार करते. वेगवेगळ्या निकषांवर वेगवेगळी नावं भाजप नेतृत्वाकडून विचारात घेतली जाऊ शकतात. महायुतीतल्या तीन पक्षांना सांभाळून ठेवण्याची क्षमता आणि मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव या फडणवीस यांच्या जमेच्या बाजू असतील. त्यांनी शिंदे यांच्यासाठी मुख्यमंत्री पदाचा त्याग केला होता, हा मुद्दाही महत्त्वाचा मानला जाऊ शकतो. मराठा चेहरा म्हणून vinod tawde आणि आशिष शेलार यांची नावं चर्चेत आहेत. दोघंही शहरी नेते असले तरी महाराष्ट्राच्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. vinod तावडेंना संधी मिळाली तर त्यांना विधानसभा किंवा विधान परिषदेतून आमदार व्हावं लागेल. दुसरीकडे वंजारी बहुजन आणि महिला म्हणून pankaja munde यांचंही नाव घेतलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत त्या कमी मतांनी पराभूत झाल्या, पण आज पक्षात त्या सक्रिय आहेत. विधान परिषदेच्या सदस्य आहेत. राष्ट्रीय नेतृत्वाशी त्यांचे चांगले संबंध आहेत. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे ओबीसी आहेत आणि ओबीसी चेहरा द्यायचं ठरलं तर त्यांच्या नावावरही गांभीर्यानं विचार होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. निकालानंतरच्या समीकरणात फडणवीस मुख्यमंत्री झाले नाहीत तर ते दिल्लीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाऊ शकतात अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातच राहतील की दिल्लीत जातील याचा फैसला या निवडणुकीनंतर होणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि आतापर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर Lokmat लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.